धामणगाव रेल्वे येथील प्रसिद्ध व्यापारी विलास बुटले यांची निवड आमदार प्रतापदादा अडसड यांच्या पुढाकाराने प्रदेश अध्यक्ष वीरेंद्र कुकरेजा व संयोजक संजय वाधवानी यांनी केली. लायन्स क्लब एलिटचे माननीय अध्यक्ष व बी पॉझिटिव्ह अकॅडमीचे अध्यक्ष असून त्यांनी विविध शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा उपक्रम राबविले. तसेच व्यापाऱ्यांच्या समस्या शासन दरबारी मांडता यावेत यासाठी त्यांची भाजप व्यापारी संघटनेच्या प्रदेश सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर अर्चनाताई रोठे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी भाजपा विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे, भाजप शहराध्यक्ष सुशील भुतडा, धामणगाव नगर परिषदचे माजी सभापती सुनील जावरकर, भाजपा उपाध्यक्ष विक्रम बुदलानी, बबलू बिरे, रविभाऊ बिरे, सुशांत सातव, अंकित पोड, ऋषी जगताप, सागर ठाकूर, आनंद रॉय, सूरज गावंडे, महेंद्र सिंग ठाकूर, युवा मोर्चा अमरावती जिल्हा उपाध्यक्ष किरण निस्ताने यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. AS news महाराष्ट्रासाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.